आजच्या गोष्टीचं नाव आहे गणेश भक्त हत्ती. हत्ती माहिती ना तुला? हत्ती सोंड असती, मोठा असतो, काळा काळा रंगाचा असतो. ते आपण गणपती हत्तीला आपण गणपतीसारखं मानतो. तर एका गावामध्ये ना एक मोठं गणपतीचं मंदिर होतं. काय होतं? मोठं गणपतीचं मंदिर होतं. आणि त्या मंदिरामध्ये ना एक त्यांनी हत्ती पाळला होता. हां, त्या हत्तीचं नाव पण काय होतं? गणेश. गणपतीचं नाव हत्तीला होतं. आणि त्या गावामध्ये ना एक फुलवाला होता, भोला नावाचा, बरं का. भोला नावाचा, त्याचं नाव काय होतं? भोला. त्याच्या दुकानात मस्त अशी छान छान तऱ्हेची फुलं, हार वगैरे सगळं छान असायचं. तर गावातली लोक सगळी त्याच्याकडनं फुलं वगैरे घ्यायची, त्याच्याकडनं हार घ्यायची, त्याचं दुकान खूप छान चालायचं. तर हा जो हत्ती होता ना गणेश नावाचा, मंदिरातला, गणपतीच्या मंदिरातला, तो रोज मंदिरातनं जाऊन नदीवर जाऊन मस्त आंघोळ करायचा आणि येताना भोलाच्या दुकानापाशी थांबायचा. मग भोला त्याला कधी कधी फळं खायला द्यायचा, कधी कधी त्याला नारळ द्यायचा खायला, केळी खायला द्यायचा, ऊस खायला द्यायचा. आणि जाताना तो हत्तीच्या सोंडेमध्ये छानसा असा हार घालायचा. मग हत्ती तो हार जाऊन गणपतीला घालायचा. एकदा काय झालं माहिती का?
बंदूक खाली ठेव.
हत्ती इकडं बघ, हत्ती नदीवरनं येत आला तर भोलाला वाटलं आता आपण हा आज हत्तीची आपण चेष्टा करायची, हत्तीला त्रास द्यायचा. त्याने हार विणायची जी मोठी सुई असते ना अशी लांबडी, ती सुई हत्तीच्या सोंडेला टोचली. हत्तीला दुखायला लागलं. हत्ती ची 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 करत परत नदीवरती गेला. आणि हत्तीने काय केलं, नदीवरचा पाण्यात असा चिखल गोळा केला, तो सोंडेत भरला आणि आला आणि त्या भोलाच्या सगळ्या दुकानावरती उडवला. त्याचे हारबीर सगळे खराब झाले. लोक त्याच्याकडनं हारच घेईनात. त्याला वाईट वाटलं भोलाला. आणि त्या दिवसापासून हत्ती परत त्या भोलाच्या दुकानावरती कधीच थांबला नाही. म्हणून आपण मुक्या प्राण्यांना त्रास द्यायचा नसतो. बाय.